नमस्कार मित्रांनो, तर आज आलेलो आहे आपण अमरावती जिल्ह्यातील कौंडण्यपूर या गावामध्ये, म्हणजेच रुक्मिणीचे माहेर. तर रुक्मिणीचे माहेर घर हे मी तुम्हाला संपूर्णपणे व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो, तरी तुम्ही व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. तर चला मित्रांनो, आपण मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करूया. हे आहे मेन प्रवेशद्वार, तर बघू शकता. आणि आतमध्ये आपल्याला सुंदर अशी विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती बघायला मिळेल, बघू शकता इथे. आणि खाली कासवाची पण मूर्ती आहे आणि इथे त्यांच्या चरण पादुका पण आहेत, त्यांचं आपण दर्शन घेऊयात. तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण मित्रांनो दाखवणार आहे. तरी तुम्ही गणेशाची पुरातन मूर्ती आहे मित्रांनो, इथे बघू शकता. त्याच्यानंतर सर्व पुरातन पुरातन काळातील फोटो वगैरे सर्व काही इथे लावण्यात आलेले आहेत, बघू शकता इथे. आणि जर इकडे बघू शकता, इकडे बी पुरातन काळातील सर्व फोटो लावलेले आहेत. आणि जर कोणाला विठ्ठल रुक्मिणी संस्था संस्थान कौंडण्यपूर इथे कोणालाही देणगी द्यायची असेल तर तुम्ही तिथे या पत्त्यावर देऊ शकता आणि देणगी दिल्याच्या नंतर पावतीही घेणे आवश्यक आहे. तर बघू शकता मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे. तर मी तुम्हाला मंदिराचा आतमधील मूर्ती पण बघू शकता, विठ्ठल आणि रुक्मिणी यांची मूर्ती आहे आणि त्यांच्या माऊलींच्या पादुका बघू शकता. एकदम जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी, सर्वांनी दर्शन घ्या माऊलींचे. तर चला आता आपण जाणार आहे मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण परिसर वगैरे दाखवणार आहे कौंडण्यपूर. सर्व मूर्त्या ज्या आहेत मित्रांनो, इथल्या जवळपास सर्व मूर्त्या ज्या आहेत त्या सर्व पौराणिक आणि एकदम जुन्या काळातील आहेत. हे ते ठिकाण आहे मित्रांनो, जे ठिकाण की रुक्मिणी मातेने श्रीकृष्णाला पत्र पाठवले होते ते ठिकाण आहे. आणि बघू शकता संपूर्ण गायी वगैरे संप. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहे पंचमुखी महादेवाच्या मंदिराकडे. बघू शकता खूप सुंदर अशी व्यवस्था केलेली आहे आणि साईडने झाडे पण लावलेले आले आहेत, बघू शकता इथे पंचमुखी महादेव. तर काकांना विचारू आपण महादेवाचा रस्ता कोणीकडे आहे. तर चला. आणि इथे तुम्ही जर आले मित्रांनो तर तुम्हाला संपूर्ण राहण्याची वगैरे संपूर्ण सोय आहे, बघू शकता. संत रामदास महाराज सर्व काही इथे पाण्याची वगैरे सर्व काही एकदम फिल्टरचं पाणी वगैरे सर्व काही व्यवस्था आहे, काही टेन्शन नाही. आणि आता आपण जाणार आहे भुयाराच्या मार्गाकडे. तर बघू शकता दर्शनाकरिता जाण्याचा मार्ग. तर चला आतमध्ये जाऊया आपण. प्राचीन पंचमुखी महादेव मंदिर, ते एकदम प्राचीन आणि एकदम पौराणिक, मतलब म्हणजेच एकदम जुन्या काळातील मंदिर आहे मित्रांनो, खूप पाहण्यासारखं आहे.
तर बघू शकता इथे आहे प्राचीन गणपती व पंचमुखी महादेव मंदिर. तर चला प्राचीन गणपती आपण महादेव सर्वात अगोदर पाहून घेऊया आतमध्ये जाऊन भुयारामध्ये. आतमध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो भुयार आहे आणि महादेवाची मूर्ती तुम्हाला खूप सुंदर बघायला मिळणार आहे. तर चला आता आपण काय करणार आहे, इकडे बघू शकता ते तीर्थक्षेत्र कौंडण्यपूर ते पंढरपूर जी आपली आषाढी वारी जाते मित्रांनो, ती आषाढी वारीला पण इथून जे पालखी निघते मित्रांनो. तर चला आता आपण आतमध्ये जाणार आहे भुयाराकडे. आतमध्ये जाऊन तुम्हाला मी सर्व काही, आतमधून एक भाविक भक्त येत आहेत, कारण की एक माणूस एका वेळेला जाऊ शकतो, कारण की दोन माणसं जाण जाऊ आणि येऊ शकत नाही. तर चला विचार करा मित्रांनो, देवाची लीला आहे, खूप काही लीला आहे बघण्यासारखी. इतक्या भुयारामध्ये देव आतमध्ये जाऊन बसलेले आहेत. हे पहा, बघू शकता आपण आतमध्ये एंटर केलेले आहे आणि खूप छान अशी देवाची मूर्ती, महादेवाची, महादेवाच्या पिंड इथे आहे. तर आपण सर्वात प्रथम देवाचे दर्शन घेऊया. बघू शकता खूप सुंदर अशी पिंड आहे महादेवाची. तर चला आता आपण पाण्याची खूप छान व्यवस्था केलेली आहे मित्रांनो, एकदम तुम्हाला थंड पाणी प्यायला मिळेल. श्री सत्यनारायण पुरातन मंदिर मित्रांनो बघू शकता, एकदम पुरातन मूर्ती आहे श्री सत्यनारायणाची. बघू शकता एकदम मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता खूप छान आणि सुंदर मूर्ती आहे देवांची. तर इकडे बघू शकता मित्रांनो, संत एकनाथ महाराजाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आमची जी घरची पूर्ण फॅमिली आहे, आम्ही दर्शनासाठी संपूर्ण फॅमिली घेऊन आलेलो आहे. बघू शकता एकदम पौराणिक एकदम जुनं मंदिर आहे मित्रांनो. आणि इकडे सुंदर अशी आपली संत तुकाराम महाराजांची पण काचामधील मूर्ती आहे. तर वरती चाललेलो आहे आपण आता माळटेकडीवर. इकडे बघूया कोणतं मंदिर आहे ते. एकदम उंच माळावरती मंदिर आहे, बघू शकता. आणि माझ्याकडे छोटी मुलगी असल्यामुळे तिला उन्हात नेता येत नाही मित्रांनो. तिला आपण सावलीला बसवून नंतर देवाच्या दर्शनाला जाणार आहे. तर चला आता खूप एकदम उंच माळावरती आहे मित्रांनो मंदिर, बघू शकता.
आणि इथे पण सुद्धा विठ्ठल रुक्मिणीचे मूर्ती आहेत, बघू शकता. इथे पण विठ्ठल रुक्मिणीच आहे, बघू शकता. विठ्ठल रुक्मिणी रविदास मंदिर कौंडण्यपूर. कौंडण्यपूरला येण्यासाठी तुम्हाला अमरावतीला यावं लागेल मित्रांनो आणि अमरावतीपासून जवळपास तीस चाळीस किलोमीटरवर आहे. बघू शकता इथे संत तुकाराम महाराजांची काचामधील एकदम पौराणिक मूर्ती इथे आपल्याला पाहायला मिळते. तर इथे आहे मित्रांनो इस्कॉन मंदिर हरे कृष्ण. इथे कृष्णाचं खूप सुंदर असं छान असं मंदिर आहे. तर चला आपण बघूयात एकदा. तर मित्रांनो बघू शकता एकदम सुंदर अशा प्रकारे इथे जे मंदिराचं सुशोभीकरण आहे हे खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. हे कृष्णाचं मंदिर आहे, बघू शकता. आणि इथे जी व्यवस्था आहे खूप छान आणि खूप सुंदर अशी केलेली आहे, बघू शकता एकदम भारी. आणि एकदम जे पौराणिक मूर्ती आहेत ते इथे बसवून बसवण्यात आलेल्या आहेत, बघू शकता. जर तुम्ही कौंडण्यपूरला आले तर इस्कॉन मंदिर म्हणजे हरेकृष्णा मंदिर येथे तुम्ही नक्की या आणि देवाचं दर्शन घ्या आणि इथलं नियोजन बघा किती सुंदर आहे, बघू शकता. तर चला आता आपण जाणार आहोत मित्रांनो बाहेर.
तर इकडे बघू शकता आता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, खूप छान असा आणि एकदम स्वच्छ असं नियोजन केलेलं आहे. तुम्ही पण महाप्रसादाचा नक्की लाभ घ्या इथं आल्याच्या नंतर. तर बघू शकता कौंडण्यपूरहून कमीत कमी तीन चार किलोमीटर एक खूप सुंदर हनुमानाचं मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. आणि बघू शकता खूप अशी भयानक म्हणजे खूप मोठी मूर्ती हनुमानाची आहे, बजरंगबली. तुम्ही इथे पण नक्की या आणि देवाचं दर्शन आवर्जून घ्या. इकडे पण बघू शकता आतमध्ये, चला आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला मूर्ती वगैरे दाखवतो एकदम जवळून, खूप छान. इथे मला वाटतं बहुतेक राम लक्ष्मण सीता असे यांच्या मूर्त्या आहेत असा माझा अंदाज. तर मित्रांनो तुम्हाला एका एका व्हिडिओच्या भागामध्ये दाखवणं शक्य नाही, तर व्हिडिओला लाईक करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.